भारत माता की. टीबी हारेगा, टीबी हारेगा, टीबी हारेगा. भारत माता की, भारत माता की. टीबी हारेगा, टीबी हारेगा. भारत माता की, भारत माता की. टीबी हारेगा, टीबी हारेगा. भारत माता की, भारत माता की. टीबी हारेगा, टीबी हारेगा. भारत माता की. भारत माता की. टीबी हारेगा, टीबी हारेगा.
मुलीला सावलीत घेऊन जातात.
सावधान.
ती उन्हाची खूप मोठी तीव्रता आहे, ऊन तुम्हाला लागते, त्याचं भान ठेवून अगदी कमी वेळेमध्ये आपण हा कार्यक्रम उरकून घेणार आहोत. दरवर्षी 24 मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन या साथीबद्दल आणि या आजाराचं उच्चाटन करण्यासाठी त्यासाठी विद्यालयाला सतत मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ स्कूल कमिटी सदस्य, ज्यांची रयत शिक्षण संस्थेने दखल घेतली आणि सल्लागार समितीमध्ये निवड झाली, असे आदरणीय कोठारे साहेब, स्कूल कमिटी सदस्य विनायकजी राऊत साहेब, पालक संघाचे अध्यक्ष मान्य श्री यादव.
विद्यार्थी पैकी आपले 23 ते 23 विद्यार्थी पास झालेले आहेत आणि सगळे विद्यार्थी A grade A+++.
करण्यासाठी, टीबी दूर करण्यासाठी, टीबी विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी मी माझ्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार आणि कुटुंबांना सर्वोत्तम आरोग्य सेवा मिळतील यासाठी मी वचनबद्ध राहील. मी आणि सन्मानपूर्ण जीवन जगू शकतील. मी
सातवी उठायचं नाही सांगितलं, सहावी सातवी नाही. थांब रे, सहावी थांब, हे सगळे जाऊ एकदा. चला पटपट वर्गात, पहिला तास सुरू झाला, चला लवकर.
माता की! टीबी हरेगा, टीबी हरेगा! भारत माता की! भारत माता की! टीबी हरेगा, टीबी हरेगा!
सरांच्या मार्गदर्शनाखाली आज NCC सर्वजण पास झाले आणि त्याचा आपल्याला 10वी आणि 12वीला बी फायदा होतो. पण मी शुभेच्छा देतो की मयूर भोसले सरांच्या मार्गदर्शनाखाली जी टीम तयार झाली, ते कुणीतरी मला PI, military, कुणी चांगल्या मोठ्या पदावर चांगल्या ठिकाणी जावं, एवढ्याच शुभेच्छा मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेने आणि प्राचार्य मंडळी आणि शिक्षक वर्गाने. आणि 24 मार्च हा जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्याचा हेतू हे तो 1882 साली रॉबर्ट कॉक्स या शास्त्रज्ञांनी त्या जंतूचा शोध लावलेला आहे, मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. या जंतूचा शोध लावल्यामुळं तो दिवस आपण जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा करतो. तर त्यांचे फक्त लक्षणं तुम्ही ऐकून घ्या. 2 आठवड्याचा खोकला, रात्रीचा आलेला ताप, हलकासा दम लागणे, खोकला येणे, हे त्यांचे लक्षण आहेत. आणि ते जर लक्षण असेल तर आरोग्य खात्याशी तुम्ही संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही सुरक्षित राहताल. कारण तो जंतू संसर्ग असल्याने एका व्यक्तीपासून तो 15 जणांना इन्फेक्शन करू शकतो, संसर्ग करू शकतो. एवढं बोलून मी थांबतो. आपल्याला जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आपल्याला शपथ घ्यायची आहे, तरी सर्वांनी.
आणि विद्यालयातील सर्व रयत सेवक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो आणि नुकत्याच काल हजर झालेल्या कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका भोर मॅडम यांचंही या ठिकाणी आपण आज स्वागत केलेलं आहे. सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आताच डॉक्टरांनी जी क्षयरोगाबद्दल माहिती सांगितली, दीर्घकाळ एक महिन्यापेक्षा जास्त खोकला असेल आणि खोकल्यामधून रक्त पडत असेल तर लगेच दवाखान्यामध्ये जायचं. आता हा आजार बरा होतो, लक्षात ठेवा. त्याच्या गोळ्या वगैरे सगळीकडे मिळतात आणि हा संसर्गजन्य आजार आहे, त्यामुळं घाबरून जाण्याचं काही कारण नाही. परंतु सतत खोकला असेल एक महिन्यापर्यंत आपण तपासणी केली पाहिजे. थुंकीमधून रक्त पडत असेल, बेडके पडत असतील तर ते त्या ठिकाणी तपासणी करून घेतली पाहिजे. हा आजार त्या ठिकाणी 100% बरा होतो आणि त्याची जनजागृती व्हावी म्हणून या ठिकाणी आपण आज हा क्षयरोग निर्मूलनाचा कार्यक्रम घेतला. तर भरपूर माहिती सांगण्यासारखी आहे, नंतर तुम्हाला माहिती सांगितली जाईल. पुन्हा एकदा सर्व आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.